लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता कला आपल्या कुंकवासाठी खूप मोठा निर्णय घेणार आहे. इकडे आता कलाने अद्वैतला कसं बसं रिक्षापर्यंत आणलेलं असतं. तिने रिक्षेवाला बोलवल्यावरती त्या रिक्षेवाल्याच्या मदतीने अद्वैतला आता मात्र रिक्षेत ती बसवते. रिक्षेत बसवल्यावरती त्याच्याच मदतीने हॉस्पिटलमध्ये घेऊन येते. हॉस्पिटलमध्ये आल्यावरती अद्वैतला कोणतीच गोष्ट सुचत नसते. त्याला खूप कडकडून थंडी वाजत असते, त्याला श्वास घ्यायला त्रास होत असतो आणि त्याला बोलता येत नसतं. मग स्ट्रेचरवरती त्याला आणल्यावरती कला त्या नर्सकडे पाहते आणि नर्सला सांगते, ताबडतोब यांच्यावरती उपचार सुरू करा. मग मात्र नर्स म्हणते, मॅडम मी एक इथली फक्त एम्प्लॉई आहे, तुम्ही ना या सगळ्या प्रकरणामध्ये पहिले पैसे भरा, पैसे भरल्याशिवाय आम्ही कोणत्याही बाबतीत काहीही करू शकत नाही. आता मात्र कला म्हणते, हे बघा मी दुप्पट तिप्पट पैसे द्यायला तयार आहे, तुम्हाला 3 पट पैसे देईन, पण माझ्या नवऱ्यावरती उपचार सुरू करा. नर्स म्हणते, मॅडम तुम्ही कितीही पैसे दिलेत ना तरी मी कोणत्याही प्रकारची तुमची मदत करू शकत नाही, कारण हॉस्पिटलचे नियम हे आम्हाला सगळ्यांसाठी सारखे असतात, सगळ्यांना ते नियम पाळावे लागतात. मॅडम प्लीज तुम्ही सुद्धा हे नियम पाळाल अशी मी अपेक्षा करते. असं म्हटल्यावर ती कला हात जोडते आणि म्हणते, प्लीज तुम्ही असं बोलू नका, माझ्या नवऱ्याचा जीव वाचवणं तुमच्या हातात आहे, कारण पैसे आज नाही उद्या 4 पट येतील, पण माझ्या नवऱ्याच्या जीवाला काही झालं तर तो परत येणार नाही. त्यामुळे मी तुमच्यासमोर हात जोडून विनंती करते, प्लीज काहीही करा पण माझ्या नवऱ्याला तुम्ही ट्रीटमेंट चालू करा. आता यात नर्सचा तसा काही दोष नसतो, पण कला मात्र हट्टाला पेटते. त्यावरती नर्स आता अजिबातच ऐकत नाही. मग कलाचा रागाचा पाराच चढतो. नर्स म्हणते, मॅडम मी खरंच तुमची काही मदत करू शकत नाही. कला म्हणते, मी सांगते ना तुम्हाला, मी 3 ते 4 पट पैसे द्यायला तयार आहे. यावरती नर्स म्हणते, मॅडम प्लीज. आता मात्र कला खूप चिडते आणि तुम्ही कुणाला नाही म्हणताय माहिती आहे का, कुणाकडे पैशासाठी हे करताय माहिती आहे का, मी चांदेकरांची सून आहे आणि हे अद्वैत चांदेकर आहेत, म्हणजे कोल्हापूरमधलं खूप मोठं प्रस्थ. तुम्ही तुमच्या डॉक्टरांना बोलवा, मी डॉक्टरांना बोलते आणि त्यानंतर मी डॉक्टरांशी बोलूनच मग तुम्हाला काय ते शिकवते धडा. यावरती नर्स म्हणते, मॅडम तुम्ही उगाचच आतताईपणा करू नका, आमच्या ह्याच्या बाहेर आम्हाला जाता येत नाही. त्यावरती मग मात्र चिडलेली कला आता खूप मोठा निर्णय घेते आणि तुमचे डॉक्टर कुठे आहेत, बोलवा डॉक्टरांना, मला त्यांच्याशी बोलायचं आहे. आता काहीही झालं तरी माझ्या नवऱ्यावरती कसा तुम्ही उपचार करत नाही ते मला पाहायचंच आहे. असं म्हणत आता कला खूप चिडते आणि डॉक्टरांना बोलवायला सांगते. नर्स कलाचा हा अवतार बघून जराशी घाबरते. तोपर्यंत इकडे आता हे सगळेजण जे चांदेकर बाहेर गेलेले असतात, चांदेकर देवदर्शनाला एका हॉटेलमध्ये थांबतात.
तिथे मात्र नैना आता मला खूप त्रास होतोय अशी ॲक्टिंग करायला लागते. नैनाला त्या ठिकाणी उलट्या होण्याची ॲक्टिंग करायला लागते, कारण ऑलरेडी इकडे आता रजनी आणि रोहिणी यांनी तिची चोरी पकडलेली असते. कारण हिला इतकं प्रवास करून काहीच त्रास नाही झाला हे सगळं आता सगळ्यांना आश्चर्यकारक वाटत असतं. मग त्या रात्री आबा सांगतात, एक काम करा बरं, तुम्ही डॉक्टरांना बोलवून घ्या, डॉक्टरांना बोलवा जेणेकरून ते नैनाचं चेकअप करतील, कारण आपण देवदर्शनाला आलोय, उद्याचा पूर्ण दिवस आपल्याला प्रवास करायचा आहे. आता नैना गडबड, नैना विचार करते, अरे देवा, जर ह्यांनी डॉक्टरांना बोलवलं तर माझं काही खरं नाही, मी प्रेग्नेंट नाही हे सत्य समोर येईल. आबा म्हणतात, राहुल काय विचार करतोयस, इथे जवळपास डॉक्टर आहेत, तू रिसेप्शनिस्ट सोबत बोलून घे आणि डॉक्टरांना बोलवून घे. यावरती मग मात्र नैना म्हणते, नाही आत्ता मला बरं वाटतंय. रोहिणी विचार करते, नाही नाही, यात काहीतरी गडबड आहे, म्हणजे ही आत्ता बरं वाटतंय म्हणते आणि आम्ही येताना कारमध्ये सुद्धा आधी हिला काहीच होत नव्हतं, पण आता मात्र ही लगेच ठणठणीत बरी झाली, मध्ये बरं वाटत नव्हतं, डॉक्टरांकडे जायला ही टाळाटाळ का करते, काहीतरी गडबड आहे, या देवदर्शनाच्या निमित्ताने मला हिचं सत्य जाणून घेतलं पाहिजे. असं म्हटल्यावरती ती राहुलला म्हणते, राहुल तू डॉक्टरांना बोलव, तू नैनाचं काही ऐकू नको, ती आपल्याला त्रास नको म्हणून हे सगळं करते आहे, तू ताबडतोब डॉक्टरांना बोलव बरं. इकडे राहुल डॉक्टरांना बोलवायला जातो, तोपर्यंत तिकडे आता हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांना कला भेटायला येते. म्हणजे डॉक्टरांना ती सांगते, तुम्हाला जरा माणुसकी नावाची चीज आहे की नाही? डॉक्टर म्हणतात, काय झालं? कला म्हणते, खबरदार, इथे माझा नवरा मृत्यूच्या ह्याच्यावरती आहे, त्यांना श्वास घ्यायला त्रास होतोय, तुम्ही त्यांच्यावरती उपचार करत नाहीये, जर माझ्या नवऱ्याला काही झालं तर गाठ माझ्याशी आहे, खबरदार खबरदार, जर तुम्ही आत्ता उपचार सुरू नाही केलेत आणि माझ्या नवऱ्याचं काही कमी जास्त झालं तर मी तुम्हाला सोडणार नाही, मी तुम्हाला सांगतेय ना, मी दुप्पट काय तिप्पट पैसे द्यायला तयार आहे, पण आज माझ्या नवऱ्यावरती उपचार सुरू नाही केले तर मात्र माझ्यासारखं वाईट कोणी नाही. त्यावर डॉक्टर म्हणतात, नर्स काय झालं? नर्स म्हणतो, मी यांना सांगत आहे की आधी तुम्ही पैसे भरा, त्यानंतर मग मात्र मी तुमच्यावरती उपचार सुरू करेन, पण या बाई सांगतात की त्यांनी पैसे नाही आणलेले आहेत आपल्या हॉस्पिटलच्या रूलप्रमाणे. कला म्हणते, रूल? तुमच्या हॉस्पिटलचे रूल, जर इथे माझ्या नवऱ्याच्या जीवाला काही झालं ना तर मी अख्ख्या हॉस्पिटलमध्ये तमाशा करेन, असं म्हणत कलाने धमकी दिल्यावरती डॉक्टर म्हणतात, नर्स तुम्ही एक काम करा. आणि त्यावरती कला म्हणते, हे चांदेकर आहे, हॉस्पिटलमध्ये तुम्ही उपचार करणार नाही चांदेकरांवरती म्हणताय, म्हणजे कोल्हापुरातलं खूप मोठं प्रस्थ, तुम्ही यांना ओळखत नाही. डॉक्टर आता अद्वैतकडे बघतात आणि नर्सला सांगतात, ताबडतोब याला ओटीमध्ये घ्या, मला ह्याला चेक करू दे आणि मग याच्यावरती उपचार सुरू करेल. मग मात्र नर्स सुद्धा घाबरते आणि अद्वैतवरती उपचार करण्यासाठी आतमध्ये घ्यायला सांगते. कला म्हणते, कसं आहे ना, आता हा चांदेकर आहे म्हणून तुम्ही त्याला आत घेतलं, पण गरीब सामान्य एखादा माणूस असेल तर तुम्ही त्याला मृत्यूच्या ह्याच्यामध्ये ठेवणार का करत? मला तुमचं हे वागणं पटलं नाही, माझ्या नवऱ्यावरती उपचार करा, पण मी या हॉस्पिटलवरती नक्कीच कारवाई करेन, कारण तुम्ही एखाद्याला मरणाच्या दारामध्ये सोडून पैशासाठी हे सगळं करता, असं म्हणत कला खूप चिडलेली असते आणि ती नर्स धडा शिकवते. डॉक्टर म्हणतात, प्लीज प्लीज मॅडम, आधी आपण उपचार सुरू करूया. अखेर अद्वैतला तपासायला घेतलं जातं. मग मात्र अद्वैतला हॉस्पिटलमध्ये नेलं जातं. कला अद्वैतच्या सोबत असते, वॉर्ड बॉय असतात. कला अद्वैतला समोर घेऊन येते. मग त्याला हॉस्पिटलमध्ये ठेवलं जातं. अद्वैत मात्र खूप डोकं दुखतंय. तोपर्यंत डॉक्टर नर्स चेक करण्यासाठी येतात, पण अद्वैत काही हात सोडायला कलाचा तयार नसतो. कला म्हणते, चांदेकर, चांदेकर, तू काळजी करू नकोस, मी इथेच आहे, सगळं काही ठीक होईल. मग डॉक्टर आता त्याच्यावरती चेकिंग करतात. नक्की काय झालंय असं विचारलं असता ते म्हणतात, यांनी काय खाल्लंय? यावरती कला सांगते, खरं तर यांनी रात्री काल काही खाल्लंच नाही. डॉक्टर म्हणतात, नाही, यांना कुठच्या तरी गोष्टीची ॲलर्जी आहे, ते यांनी खाल्लंय. मग कला विचार करते, अरे देवा, म्हणजे काल याला माझ्या भांडणामुळे खिचडी याने खाल्ली नाही, मला काय वाटेल म्हणून, आणि मग जाऊन याने काहीतरी असं खाल्लंय की ज्याची त्याला ॲलर्जी आहे. डॉक्टर म्हणतात, यांना ॲलर्जी कसली आहे? आता कलाला काहीच सांगता येत नसतं, कारण कलाला अद्वैतबद्दल काही माहीतच नसतं. आणि त्यानंतर कला चांदेकरांपैकी सगळ्यांना म्हणजे सरोजला किंवा आबांना फोन करण्याचा प्रयत्न करत असते, पण ज्या ठिकाणी ते उतरलेले असतात त्या देवस्थानाच्या इथे त्यांना फोनला रेंज नसल्यामुळे आणि रात्री खूप उशीर झाल्यामुळे तिचा फोन काही लागत नाही. आता कलाला काय करावं, काय करावं, ह्याला कोणत्या गोष्टीची ॲलर्जी असेल, काय खाल्लं असेल, नक्की काय घडलं असेल, या गोष्टीचा सगळा सोक्षमोक्ष लावायचा असतो. मग फायनली कला आता विचार करते, नाही, आता मला हातावरती हात ठेवून गप्प बसणार लागणार नाही. आणि मग ती अद्वैतच्या जवळ येते. अद्वैत बोल, तूच मला सांग काय खाल्लं होतं, असं म्हणत ती अद्वैतला विचारायला लागते. त्यावरती अद्वैत तिला काही बोलायच्या मनस्थितीत नसतो. कला त्याला पाणी पाजते, बोल काय खाल्लं होतंस? मग अद्वैत आईस्क्रीम आईस्क्रीम असं म्हणायला लागतो. आता मात्र कला विचार करते, म्हणजे ह्याला आईस्क्रीमची ॲलर्जी होती तर. यावरती आता अद्वैतकडे ती पाहत राहते आणि तिला स्वतःलाच खूप गिल्ट वाटते, कारण आपण जर याला काहीही न बोलता खिचडी भात खा म्हटलं असतो तर कदाचित ह्याने खाल्ला असता. आपणच काल सगळ्या प्रकरणामध्ये त्याला आता खूप काही बोललो आणि या गोष्टीमुळे त्याने खिचडी भात नाही खाल्ला आणि त्याची ही अवस्था झाली. पण ॲक्च्युली कलाचा दोष नसतो, आगावगिरी अद्वैतची असते. अद्वैतची आगावगिरी त्याच्या अंगाशी आलेली असते आणि कलाचं महत्त्व त्याला एका क्षणात झटक्यात समजलेलं असतं. आणि या सगळ्या प्रकारामुळे मग मात्र अद्वैत हादरतो. मग डॉक्टरांना कला सांगते की यांनी काल आईस्क्रीम खाल्ले, काल याने आईस्क्रीम खाल्ले आणि त्याच आईस्क्रीमची याला ॲलर्जी झालेली आहे असं म्हटल्यावरती मग डॉक्टर म्हणतात, अच्छा, मग त्याप्रमाणे आपल्याला उपचार सुरू करता येईल असं म्हणत फायनली डॉक्टर आता अद्वैतवरती उपचार सुरू करतात. अद्वैतवरती उपचार सुरू झाल्यावरती मग मात्र हळूहळू त्याची परिस्थिती सुधारायला लागते. कलाच्या आज एका ह्याच्यामुळे अद्वैतचा जीव वाचलेला असतो. हे सगळं झाल्यावरती आता मात्र कलाचं स्थान अद्वैतच्या नजरेमध्ये वरती उठलेलं असतं.
आणि नर्सला जबरदस्त कलाने धमकी दिल्यामुळे अद्वैतचा जीव वाचलेला असतो. नाहीतर तिथे कला मुळूमुळू करत बसली असती तर मात्र अद्वैतच्या जीवाला खूप धोका होता. आता डॉक्टर उपचार करतात. अद्वैतला श्वास घ्यायला बरं वाटायला लागतं. त्याचे श्वास नॉर्मल चालू होतात. त्याचे श्वास नॉर्मल सुरू झाल्यानंतर सुद्धा आता मात्र अद्वैत कलाला सोडायला तयार नसतो. अद्वैत कलाच्या जवळ येतो. कलाच्या जवळ येऊन अद्वैत आता तिच्या जवळच तिला थांबायला सांगतो. कला म्हणते, चांदेकर आता तुला बरं वाटतंय ना? अद्वैत म्हणतो हो, पण माझ्या जवळून जाऊ नको. तिचा हात धरून तो गच्च बसतो. इकडे आता अद्वैत आणि कला या सगळ्यामुळे एकत्र आलेले असतात आणि आता अजून चांदेकरांना या सगळ्याची कल्पना नसते. मग अद्वैत थोडासा नॉर्मल होतो. त्यानंतर मग मात्र कला विचार करते, काहीही झालं तरी मला चांदेकरांना सगळ्यांना कळवायलाच पाहिजे. त्याच वेळेला ते लवकरात लवकर देवदर्शन उरकून घरी येतील. म्हणून कला चांदेकरांना फोन करण्यासाठी उठत असते, पण तरीसुद्धा अद्वैत तिला सोडायला तयार नसतो. अद्वैतला कलाचं महत्त्व कळलेलं आहे आणि कठीण प्रसंगात दोघंजण एकत्र आलेली आहेत. मालिकेमधला हा ट्विस्ट तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा.